तेलात नाही तर जिभेवर विरघळणारी शंकरपाळी. कितीही घाई गडबड असू देत, पण दिवाळीच्या फराळामध्ये हा पदार्थ मात्र घरीच बनवला जातो. खमंग खुसखुशीत अशी शंकरपाळी एक किलोच्या प्रमाणात बनवणार आहोत. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा काहीही न वापरता तिप्पट फुललेली गोड शंकरपाळी. मग चला बनवूया रेसिपी. दिवाळीसाठी मैद्याच्या गोड शंकरपाळ्या बनवायच्या, त्यासाठी एक किलो मैदा घेतला आहे. जरी एक किलो मैदा असेल तरी देखील तो वाटी किंवा कपाने मोजून घ्यायचा, त्यामुळे दूध, साखर आणि तुपाचं प्रमाण योग्य होतं. अंदाजाने तूप अजिबात घालायचं नाही, त्यामुळे शंकरपाळ्या तेलात विरघळतात. तर वाटीने मोजून घेतला आहे, चार वाट्या मैदा मावतो. आता प्रत्येकाकडे ज्या वाट्या असतात त्या एकसारख्या नसतात, त्यामुळेच मैदा हा तुम्ही एखाद्या भांड्याने मोजून घ्याल, त्याच भांड्याने पुढचं सगळं साहित्य मोजून घ्यायचं. तर चार वाट्या मैदा घेतला म्हणजे एक किलो मैदा आहे. पण आता जर तुम्हाला कपाने मोजून घ्यायचं असेल तर आठ कप मैदा घ्यायचा आहे. त्याचंही साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. यामध्ये पाव चमचा घालायचा आहे मीठ. थोडंसं मीठ घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता जे काही साहित्य आहे ते एकाच वाटीने मोजून घ्यायचं, ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला. तर एक वाटी पिठी साखर घेतली. वाटीमध्ये साखर भरताना थोडीशी दाबून भरायची. वजनी प्रमाणात अडीचशे ग्राम पिठी साखर आहे. जर अजून शंकरपाळी गोड हवी असेल तर तीनशे ग्राम साखर घेऊ शकता. त्याच वाटीने मोजून एक वाटी गरम दूध घेतलं आहे. आता हे इतपत गरम आहे की जेव्हा तुम्ही यामध्ये बोट घालाल तर हाताला चटका सहन होतो इतपत दूध गरम हवं. अगदी उकळतं दूध घेतलेलं नाही. एक वाटी दूध घेतल्यानंतर त्यामध्ये ही साखर घालून घ्यायची. संपूर्ण साखर घालून हे व्यवस्थित मिक्स करायचं. दूध गरम आहे त्यामुळे साखर अगदी पटकन विरघळते आणि पिठी साखर आहे, अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये हे व्यवस्थित मिक्स होतं. अखंड साखर असेल तर थोडा जास्त वेळ लागेल. आता हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण तूप. त्याच वाटीने मोजून पाऊण वाटी म्हणजे थ्री फोर्थ वाटी आपण इथे तूप घेतलं. तूप हे वितळवलेलं हवं, घट्ट तूप वापरू नका, त्यामुळे प्रमाण जास्त होईल, शंकरपाळी तेलात विरघळेल आणि अगदी तेलकट होईल. तूप घालून मग हे तिन्ही पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. या पद्धतीने शंकरपाळ्या अगदी पटकन होतात. दूध गरम करण्याची किंवा हे सगळं मिश्रण गरम करून पुन्हा थंड करण्याची अजिबात गरज पडत नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर लगेचच मैद्यामध्ये घालून पीठ मळून घ्यायचं आहे. शंकरपाळी बनवण्यासाठी मी साजूक तुपाचा वापर केला, त्याऐवजी तुम्ही डालडा घी किंवा तेलही वापरू शकता. थ्री फोर्थ कप म्हणजे पाऊण वाटी तूप किंवा डालडा घी घेऊनही शंकरपाळी बनवू शकता. आता हे जे मिश्रण आहे ते थोडं थोडं करून पिठामध्ये घालून मग कणिक भिजवायची आहे. एक सोबत सगळं मिश्रण पिठामध्ये घालू नका, कारण बऱ्याच वेळा पीठ खूप घट्ट किंवा पातळसर होऊ शकतं. त्यामुळे लागेल तसं हे मिश्रण घालायचं आणि कणिक भिजवून घ्यायची.
शंकरपाळी बनवण्यासाठीचं जे पीठ असतं ते थोडंसं घट्टसरच असतं. जर तुमचं पीठ हे पातळ वाटत असेल तर त्यामध्ये थोडासा मैदा घालायचा, पण लागेल तसंच हे मिश्रण घातलं की पीठ व्यवस्थित भिजलं जातं. आता थोडं थोडं मिश्रण घालून आपण कणिक भिजवून घेतली आहे. एक सोबत सगळं मिश्रण घातलेलं नाही, जरी आपण एक किलो मैद्यासाठीचं मिश्रण तयार केलेलं असेल तरी देखील. फराळामधला सगळ्यात सोपा पदार्थ कोणता असेल तर तो म्हणजे शंकरपाळी. मोजक्या साहित्यात तयार होणारा, फक्त तुपाचं प्रमाण जर योग्य असेल तर अगदी परफेक्ट शंकरपाळ्या तयार होतात. खमंग खुसखुशीत, तेलात अजिबात विरघळत नाही. पीठ थोडंसं घट्टसर आहे म्हणून मी राहिलेलं सगळं मिश्रण घालून हे पीठ भिजवून घेतलं. आता जर तुमचं मिश्रण उरलं असेल किंवा कणिक पातळ झाली असेल तर त्यामध्ये थोडासा मैदा घालायचा आणि घट्टसर कणिक भिजवून घ्यायची. पातळ झालं म्हणून टेन्शन घेऊ नका, थोडासा मैदा घालून कणिक भिजवून घेतली तरी देखील हे प्रमाण योग्य होतं. आता पीठ बघाल तर इतपत घट्टसर आहे. शंकरपाळीसाठीचं पीठ हे घट्टसरच भिजवायचं, पातळ अजिबात भिजवू नका, त्यामुळे शंकरपाळ्या खुसखुशीत होणार नाही. एक किलो मैद्यासाठी आपण जे दूध, साखर, तुपाचं मिश्रण करून घेतलं ते अगदी योग्य प्रमाणात होतं. पाच ते सहा मिनिटं ही कणिक चांगली मळून घेतली, बघाल तर इतपत घट्टसर आहे आणि अशीच कणिक शंकरपाळी बनवण्यासाठी हवी. त्यानंतर एका भांड्यात काढून अर्धा तास मुरत ठेवायचे आहे. आता जे पीठ तुम्हाला थोडंसं सैल वाटत असेल पण अर्धा तासानंतर बघाल तर कणिक थोडीशी घट्टसर होते. ही बघा, इतपत घट्टसर ही कणिक झाली आहे. अगदी परफेक्ट असं शंकरपाळी बनवण्यासाठीचं पीठ तयार झालं. अर्ध्या तासामध्ये हे पीठ व्यवस्थित मुरलं जातं, त्यामुळे जास्त वेळ पीठ मुरत ठेवण्याची अजिबात गरज नाही. पीठ बऱ्यापैकी घट्टसर आहे, त्यामुळे एक ते दोन मिनिटं हे चांगलं मळून घेऊया आणि लगेचच शंकरपाळ्या बनवूया. या पिठाचे पाच ते सहा मोठ्या आकारात लाट्या बनवून घ्यायच्या आणि लगेचच लाटून घ्यायच्या आहे. तर लाटण्यासाठी कोरडा मैदा वापरण्याची अजिबात गरज नाही, अगदी सहज हे पीठ लाटलं जातं आणि लाटताना थोडंसं जाडसरच लाटायचं. ते कितपत जाडसर हवं ते आपण पुढे बघणारच आहोत. जाडसर पोळी लाटून घेतल्यानंतर लगेचच शंकरपाळ्या कापून घ्यायच्या आहे. तर शंकरपाळी बनवण्यासाठी वेगळी अशी फिरकी येते, ज्यामुळे काम अगदी सोपं होतं. अवघ्या एका मिनिटामध्ये शंकरपाळ्या तयार होतात आणि एकसारख्या दिसायलाही छान दिसतात आणि पटकनही तयार होतात. तर हा साचा जर तुम्हाला भेटला तर नक्की घ्या, कारण यामुळे एक किलो काय दहा किलो शंकरपाळ्या अगदी पटकन तयार होतात. शंकरपाळी बनवण्यासाठीची ही जी फिरकी किंवा साचा आहे त्यामुळे वेळ वाचतो, काम सोपं होतं आणि एकसारख्या शंकरपाळ्या तयार होतात.
पण हेच काम जर सुरीने करायचं म्हटलं तर जरा जास्त वेळ लागतो आणि एकसारख्या शंकरपाळ्या कापल्या जात नाही. तर शंकरपाळी बघा अगदी परफेक्ट तयार झाली आहे. ती कितपत जाडसर हवी, तर ही शंकरपाळी खूप पातळही नाही किंवा अगदी जाडसर नाही, मध्यम आकाराची आहे. तयार केलेल्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहे. तर तेल कितपत गरम हवं, यामध्ये थोडासा पिठाचा गोळा घातला तो लगेचच तेलावर तरंगत नाही, थोडा वेळ लागतो. म्हणजे हे तेल मध्यम आचेवर गरम करून घेतलेलं आहे, कडकडीत तेल गरम करायचं नाही. त्यानंतर शंकरपाळ्या तळायच्या आहे. कढईमध्ये मावेल एवढ्या एका वेळेस शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. तळताना गॅस हा मध्यम आचेवर ठेवायचा आणि त्यानंतर शंकरपाळ्या तळायच्या. तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, तरच आतपर्यंत शंकरपाळी छान व्यवस्थित तळली जाते, नाहीतर आतून कच्च्या राहतात आणि वरतूनच शंकरपाळ्या ह्या तळल्या जातात. तळताना त्या सतत हलवत राहायच्या, म्हणजे एकसारख्या शंकरपाळ्या तळल्या जातात. छान सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम एकदा सेट केली की ती सतत कमी जास्त करायची नाही, त्या आचेवरच शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तळताना तेलात जरासुद्धा विरघळलेली नाही, अगदी परफेक्ट अशी शंकरपाळी. एक किलो मैद्याची शंकरपाळी, तीही बेकिंग पावडर सोडा काहीही न वापरता तिप्पट फुललेली, खमंग खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळणारी अगदी खुसखुशीत शंकरपाळी तयार झाली आहे. भरपूर लेयर्स असलेली खमंग खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी जगातली सगळ्यात सोपी पद्धत शंकरपाळी बनवण्याची. या पद्धतीने एक किलो काय दहा किलो शंकरपाळ्या तुम्ही सहज बनवू शकता. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.